रस्ते व पूल विकासाचं प्रतीक, प्रगतीचं लक्षण, सक्षम दळणवळणाचं साधन. रस्ते व पूल म्हणजे जलद वाहतुकीचा पाया, गावांना जोडण्याचं, परिसराच्या विकासाला हातभार लावण्याचं महत्त्वपूर्ण काम रस्ते व पूल करतात. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील रस्ते व पुलाच्या जाळ्याने या भागाचा कायापालट केला. भारत स्वतंत्र झाल्यानंतर प्रथमच बजेट 4 अंतर्गत 4 कोटी 25 लक्ष रुपयाच्या निधीची तरतूद करत मानूर येथील पुलाचे बांधकाम पूर्ण करण्यात आले.
माझे नाव बीरगोंडा शंकरगोंडा भंडे. आता व्यवस्थित झाले, रोड झाले साहेब आमच्या गावाला. ब्रिज चांगले झाले, बरं झाले. आता पहिले त्रास होते साहेब, आता येण्याचं बरं झालं साहेब. आमदार साहेब चांगले केलेच आम्हाला, याचं धन्यवाद.
SR योजनेअंतर्गत 5 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करत दोन राज्याच्या दळणवळणासह हितसंबंधांना जपणाऱ्या गुत्ती तांडा ते तेलंगणा बॉर्डर येथील पुलाच्या बांधकामास सुरुवात करण्यात आली. बजेट 4 अंतर्गत 4 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करत देगलूर ते हनुमान हिप्परगा रस्त्याचे बांधकाम पूर्ण करण्यात आले व आपल्या भागातील प्रवास सुरक्षित व आनंददायी झाला. नाबार्ड योजनेअंतर्गत 2 कोटी 70 लक्ष रुपयाच्या निधीची तरतूद करत गावकऱ्यांच्या दळणवळणाचा महत्त्वाचा प्रश्न सोडविणाऱ्या सोमूर येथील पुलाचे बांधकाम पूर्ण करण्यात आले.
आज हे भव्य पूल दिसत आहे. त्यापूर्वीची अवस्था अशी होती की या मार्गाने जाण्यासाठी कमरे इतक्या पाण्यातून जावं लागत होतं. ते कुणारपदी येथे जाण्यासाठी चांगला पक्का रस्ता, डांबरीकरणचा रस्ता आणि पुलाचं काम संपूर्णपणे झालेलं असल्यामुळे सगळ्यांना सोयीचं झालेलं आहे. साहेबांच्या या नेतृत्वाखाली या पुलाचं संपूर्णपणे काम झालेलं आहे.
बजेट 4 अंतर्गत 2 कोटी 10 लक्ष रुपयांच्या निधीची तरतूद करत प्रवाशांचे दळणवळण सोपे करणाऱ्या माळेगाव येथील पुलाचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. बजेट 4 अंतर्गत 1 कोटी 50 लक्ष रुपयांच्या निधीची तरतूद करत वन्नाडी ते शहापूर वन्नाडी सुगाव येथील रस्त्याच्या कामास मंजुरी मिळवत गावकऱ्यांच्या भविष्यातील प्रवासाची सोय करण्यात आली. बजेट 4 अंतर्गत 2 कोटी 10 लक्ष रुपयांच्या निधीची तरतूद करत झरी येथील पुलाचे बांधकाम पूर्ण करण्यात आले.
माझं नाव शिवमराज वाघमारे आहे. मी झरीगावचा रहिवासी. इथं आपला Jitesh Raosaheb Antapurkar साहेब जे होते त्यांनी खूप काही चांगलं काम केलेलं आहे आपल्यासाठी. हे पहिलं इथं आपला पूल नव्हता, इथं जायला अडचण होत होती. बरंच 10-15 वर्षाखाल्यापासून पूल खराब होता, पाणी वाहत होतं, म्हणून बरंच 1-2 तास होऊन 4 तास होऊन गाड्या बस थांबत होती, तर अडचण होती बरंच. तरी आपले Jitesh Raosaheb Antapurkar साहेब यांच्याकडून आपल्याला काही चांगली गोष्ट झाली आहे. आपला कोणताही काम राहू द्या, अडचण पडू द्या आपल्याला, कोणताही जितेश भाऊ आहेत ना आपले दादा, त्यांनी सर्व काही काम करतात.
बजेट 4 अंतर्गत 7 कोटी 50 लक्ष रुपयांच्या निधीची तरतूद करत हनुमान हिप्परगा ते सुंडगी येथील पुलाचे बांधकाम पूर्ण करण्यात आले व आपल्या भागातील नागरिकांचा प्रवास सुखमय झाला. बजेट 4 अंतर्गत 2 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करत हनुमान हिप्परगा ते सुंडगी रस्त्याचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. बजेट 5 अंतर्गत वन्नाळी ते शहापूर, वन्नाळी सुगाव येथे रस्त्याच्या कामास मंजुरी मिळाली व गावकऱ्यांचा भविष्यातील सुरक्षित प्रवासाची सुनिश्चिती करण्यात आली. SR योजनेअंतर्गत 5 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करत कोटेखल्लूर ते खतगाव रस्त्याच्या कामास मंजुरी मिळवण्यात आली. बजेट 4 अंतर्गत 1 कोटी 80 लक्ष रुपयांच्या निधीची तरतूद करत कोटेखल्लूर ते खतगाव पुलाच्या कामास मंजुरी मिळवण्यात आली. होय, हे शक्य होऊ शकलं माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्या मार्गदर्शनामुळे व स्वर्गीय आमदार रावसाहेब अंतापूरकर यांच्या आशीर्वादामुळे, तर माजी आमदार Jitesh Raosaheb Antapurkar यांच्या प्रयत्नामुळे. म्हणूनच स्वर्गीय आमदार रावसाहेब अंतापूरकर यांच्या स्वप्नपूर्तीसाठी, देगलूर बिलोलीच्या विकासासाठी आपलं मत जितेश रावसाहेब अंतापूरकरसाठी. बंधू आणि भगिनींनो, देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचा विकास हाच एकमेव ध्यास आहे. तो केलाय आणि यापुढेही करत राहणार. फक्त आपला पाठिंबा व सहकार्य असेच कायम ठेवत कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून Jitesh Raosaheb Antapurkar यांना विजयी करा, एवढीच नम्र विनंती. धन्यवाद.